बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कथा वनवा. सकाळी सकाळीच गावात चराट विकायला गेलेला येश्या 2 तासानं भेलकांडतच घराकडे परतला. चौकटीच्या आत बसून पारू त्याच्या आतुरतेनं वाट पाहत होती. भेलकांडणारा येश्या अंगणात आला तसा पारूनं चेहराच पाडला. येश्या चौकटला धरून उभा राहिला. त्यानं तांबारल्या डोळ्यानं पारूकडं बघितलं. तशा पारूच्या कपाळावर तिरस्काराच्या आठ्या उमटल्या. तिला येशाचा राग आला. त्या रागातच तिनं डोळं मोठं करून येशाकडं पाहिलं. तिच्या रागाला न जुमानताच येशा घरात शिरला. तो चुलीजवळ गेला. त्याला घराच्या कोपऱ्यातली चूल शांत दिसली. कोपऱ्यातल्या चिपाड्यांचा मोदळा तसाच होता. अजून चूल पेटलीच नव्हती. त्याचा येशाला राग आला. त्या रागातच येशानं पारूकडं बघितलं. तिच्या पाठीमागे त्याची 3 चिमुरडी पोरं बसलेली. बापाचा रागीट चेहरा बघून ती घाबरली. आपल्या आईजवळ सरकली. घरभर नजर फिरवून येशा म्हणाला, हाय हिच्या बायली, अजून चूल थंडच दिसतीया, जेवण झालं नाही वाटतंय. असं म्हणून तो चुलीजवळ सरकला. चुली शेजारी भाकरीचं शिबडं होतं. त्या शिबड्यात वाकून येशानं बघितलं. ते त्याला मोकळंच दिसलं. तसा त्याच्या रागाचा पारा आणखीनच चढला. आधीच त्याच्यावर दारूची नशा स्वार झालेली. पोटात भुकेचा डोंब उठलेला. त्यामुळे येशाचा तोल सुटला. त्यानं जोरानं शिबड्यावरच एक लात मारली. त्या लातेनं ते शिबडं जाग्यावरून उडालं आणि पारूच्या पुढ्यात जाऊन पालतं पडलं. येशाच्या तांबूस डोळ्यात अंगार फुलला. तो पारूच्या दिशेनं पुढे गेला आणि तिला कळायच्या आत त्यानं तिच्या मुस्काडात हाणली. त्या मुस्काडीनं पारू तळमळली. तिला बिलगलेल्या 3 पोरांनी भोकाड पसरलं. घरात एकच कालवा झाला. दुसऱ्या क्षणी पारू पण भडकून उठली. ती येशाला म्हणाली, तुला काय लाज लज्जा हाय का नाही? जन्माचा दारुडा झालायस, भाकरीचं शिबाड लातनं उडवलंस, कुठं फेडायचं असे पाप? असं ती तोंडाला येईल ते येशाला बडबडली. तिच्या या बोलण्यानं येशा जास्तीच पिसाळला. त्यानं कोपऱ्यात एक ठेंगडं घेतलं आणि कुत्र्यासारखा पारूवर तुटून पडला.
एका पाठोपाठ एक ठेंगडं तिच्या पाठीवर हाणू लागला. पारूनं मोठ्यानं बोंब ठोकली. पोराने आकांत केला. घरात हल्ल कल्लोळ उठला. त्या दंग्यानं सगळी वस्ती येशाच्या दारात जमली. गर्दीतला बळी पुढे झाला. त्यानं येशाला कवळा घालून खेचतच बाहेर आणला. तसा येशा सोडवा सोडवी करायला जमलेल्यांना शिव्या घालू लागला. येशाच्या त्या शिव्यानी पैलवान शंकरला राग आला. त्या रागातच शंकर्या येशाजवळ गेला. त्यानं येशाचा गचुटा धरला आणि कुणाला कळायच्या आत वर उचलून येशाला खाली अंगणात टाकला. आई मेलो गे म्हणून येशा कळवाळला. पुन्हा बळीनं शंकराला धरून बाजूला ओढला आणि येशाला चिंचेजवळच्या तक्क्याकडे नेला. हळूहळू माणसं पांगली. पारूचं घर शांत झालं. तरी पण तिची तीन पोरं अजून मुसमुसतच होती. तिनं त्या पोरांना जवळ घेतलं. आपल्या डोळ्यातली आसवं पुसली. पोरांच्या तोंडावर मायेचा हात फिरवला. त्यांना शांत केलं. आता उन्हं चढू लागली. पारूची पोरं भुकेनं कासावीस झाली. तिला ती म्हणू लागली, आहे भूक लागली, जेवायला दे. असा पोरांनी पारू पाठीमागे तगादा लावला. पण घरात अन्नाचा कणही नव्हता की मुठभर धान्यही नव्हतं. पोरांची भूक कशी थंड करावी याची पारूला चिंता लागली. ती विचार करू लागली. शेजाऱ्या पाजाऱ्यात मागूनही काही मिळणार नव्हतं. पारूला राजाराम शिंद्याची आठवण झाली. त्याच्या ती 2 दिवस ज्वारी खुडायला गेली होती. तो 2 दिवसांचा रोजगार शिंद्याकडेच राहिला होता. मळणी झाल्यावर ये, धान्य घालतो, असं तो म्हणाला होता. त्या आठवणीनं मनात आशेची पालवी फुटली. शिंद्याची मळणी चालू असेल असं तिला वाटलं, म्हणून ती झटकन जागची उठली. पोरांना जवळ घेत म्हणाली, थोडा वेळ दम धरा, म्या शिंद्याच्या वस्तीवरनं येते, रडू नकासा, आलीच बघा. असं पोरांना समजावून डोक्यावर पाटी घेऊन ती घरातून घाईघाईनं बाहेर पडली. दारिद्र्यानं समजूतदार झालेली पोरं पण गप्प झाली. वरून उन्हाच्या झळांची आग झेलत तापली पानंद अनवाणी पायाने तुडवीत पारू राजाराम शिंद्याच्या वस्तीवर आली. सुगीमुळे रानाच्या मध्यावरच शिंद्यानं वस्ती टाकलेली. 4 मिडी रोवून तात्पुरतं एक छप्पर सावलीसाठी उभं केलेलं. त्या छपरासमोरच मोकळ्या रानात ज्वारी मळण्यासाठी खळं केलेलं. त्या खळ्याच्या बाजूला ज्वारीच्या कणसांचा ढीग रचलेला. खळ्याच्या मध्यावर मळलेल्या ज्वारीची रास लावलेली. बाजूलाच दगडी रोळ पडलेला. रोळाची बैल जवळच्या झाडाखाली बसून रवंत करीत होती. छप्पराच्या सावलीत घोंगडं अंथरून त्यावर राजाराम शिंदे आणि त्याचा गडी भीम्या डुलकी घेत होती. भर उन्हाच्या रटानं रान भर मृगजळ झळाळत होतं.
दबकत्या पावलाने पारू छपराजवळ आली. तसं छपराच्या मेडीला बांधल्या कुत्र्याच्या भुंकण्याला राजारामानं डोळं किलकिल करून भीम्याला साथ घातली. भीम्या, काय हाय बघ रे. डोळ्यावर आडवा हात ठेवून उताना पडला भीम्या चटकन उठून बसला. त्याच्या नजरेला पारू दिसली. त्यानं कुत्र्याला हड असं म्हटलं आणि राजारामला म्हणाला, मालक, पारूबाई आली. कोण पारूबाई? असं म्हणत राजाराम पण उठून बसला. पारूला बघून एकदम सरळ झाला. तिच्याकडे बघून त्यानं दात विचकलं आणि गालात हसत तिला म्हणाला, काय पारूबाई, भर उन्हाची शिकडं कशी काय वाट चुकला सा? रोजगारासाठी आलते, पारू खाली मान घालून म्हणाली. हात तेजा, एवढंच भाई, त्यो कवा बी दिला असताच की, त्यात काय एवढं, असं राजाराम बोलला. त्यावर पारू म्हणाली, दिला असतासा की, मी तर नाही कवा म्हणते, पण आज पोटालाच काय सुद्धा नाही म्हणून आले. नाही पण अजून जुंधळं वावडल्यात कुठे, असं शिंद्या म्हणाला. त्यावर पारू गप्पच झाली. पुन्हा शिंद्याच म्हणाला, तुला सवड असली तर नेजा वावडून, पाहिजेल तर ह्यो भीम्या घे मत तिला, असं म्हणून राजारामानं भीम्याला खुणवलं. वय वय, चल वावडूया, असं म्हणून भीम्या उठला. छपरातून उठलेला भीम्या वावडीवर जाऊन उभा राहिला आणि पारूला म्हणाला, तू दे पाटी भरून खालनं, मी वाढीवतो. पारूनं खालून ज्वारीची पाटी भरून भीम्याच्या हातात वावडीवर दिली. भीम्या वाऱ्याच्या हळूवार झोतावर वावडू लागला. मग दुसरी पाटी झाली, तिसरी झाली, एका मागोमाग एक पाट्या पारू भरून देऊ लागली. तरी पण भीम्या वाडीवरून खाली येईना. घरी जाते म्हणायची पारूला पंचायत झाली. तिचं अंग घामानं भिजलं. त्या घामाला ज्वारीची कुस चिकटली. सकाळी येशानं पाठीवर मारल्या ठिकाणी अंगाचा दाह दाह झाला. जणू सर्वांगच आगीत होरपळल्यासारखं तिला झालं. तसाच तासभर निघून गेला. मग नाईलाजानंच ती भीम्याला म्हणाली, मालक, पोरं उपाशी आहेत, घरला जायला पाहिजेत. असं होय म्हणत भीम्या वावडीवरून खाली उतरला. तेव्हा ज्वारीचा निम्म्यापेक्षा जास्त ढीग वावडून झाला होता. त्या ढिगाकडे बघत राजाराम छपरातूनच म्हणाला, घे घे पाठी भरून धान्य, लाजायचं नाही. रोजगार म्हणून नव्ह, कवा बी थकलं नडलं तर येत जा.
राजारामानं आपली वखवकलेली नजर पारूवर लावली आणि तिला नकळत भीम्याला डोळा घातला. तशी तिच्या हातातली पाटी आपल्याकडे घेऊन भीम्यानं ती ज्वारीनं गच्च भरली आणि हसत हसतच तिला म्हणाला, बास झाली का? बास झाली, पारू म्हणाली. पारून फडक्यांची चुंबळ डोक्यावर ठेवून ती ज्वारीनं भरलेली पाटी उचलू लागली. तेवढ्यात शिंद्या जागचा उठून तिच्याजवळ आला. तिला पाटी उचलू लागत म्हणाला, ध्येन्यात आलं का? हे कवा बी येत जा, अगदी घरच्यासारखं. तू आम्हाला परकी वाटत नाहीस. मालक म्हणाला असं आहेच, लई उपकार झाला, असं ती बोलायचं म्हणून बोलली. तसा आणखी पुढे सरकून शिंद्या तिच्या डोळ्यात डोळं खाऊन म्हणाला, त्यात उपकार कसला आहे ती, कवा तरी येत जावस तिला. शिंद्याचं हे बोलणं तिला फार खटकलं. तिनं त्याच्या डोळ्यांकडं पाहिलं. त्याच्या डोळ्यात अधाशीपणाचे भाव तरळत होते. नजर वासनेनं पेटलेली होती. त्याची ती नजर टाळीत तिनं झटकन पाटी डोक्यावर घेतली आणि पाठीमागे न बघता झपाट्यानं चालू लागली. तसा शिंद्याचा गडी भीम्या जोरानं हसला आणि म्हणाला, जाऊ दे धनी, जाऊ दे, लई घाई करू नका असा, दमानच घ्या. पाखरू कुठं जातंय, पोटासाठी फिरून पुन्हा आणखी हितच येईल. भीम्याचं ते बोलणं पारूला इंगळी डसल्यासारखं वाटलं. तिच्या मनाला खूप वेदना झाल्या, पण त्या मनातच दाबून तिनं ती वस्ती मागं टाकली. शिंद्याची वस्ती सोडून पारू पाय वाटेनं पांदीत उतरली. आता ऊन चांगलंच तावात होतं. पायाखालचा पांदीतला फुपाटा इंगळावरून चालल्यासारखा भासत होता. उन्हानं करपून गेल्या पारूच्या अंगातून घामाच्या धारा निथळत होत्या. त्या घामानं पाठीवरचे काळे निळे वळ जास्तीच भगभगत होते. तिची पाठ सुजली होती. त्या पाठीतून निघणाऱ्या दुखऱ्या वेदना मेंदूपर्यंत जात होत्या. पानंदीतून चालणं सुद्धा आता तिला असह्य झालं होतं. मध्येच तिच्या डोळ्यांतून अश्रू पाझरले. ते तिनं फाटक्या पातळाच्या पदरानं पुसलं. क्षणभर तिला एका गार सावली झाडाखाली बसावं वाटलं, म्हणून ती पांदीकडच्या झाडाखाली थांबली. डोकीवरची पाटी तिनं खाली ठेवली. झाडाखालच्या मातीतच बसकन मारली. तिनं तोंडावरचा घाम पुन्हा पातळाच्या पदरानं पुसला. पारूचं लक्ष पुढ्यात ठेवल्या ज्वारी भरल्या पाटीवर गेलं. ती ज्वारीची पाटी म्हणजे तिला आपल्या दारिद्र्याचं आणि अब्रूच्या अवहेलनेचं प्रतीक वाटली. तिला येशा आठवला आणि आपल्याच जीवनाचा तिरस्कार वाटला. जगण्यापेक्षा फास लावून मेलेलं बरं असं तिला वाटलं.
तिनं वर झाडाच्या फांदीकडं उगीचच बघितलं. त्या झाडाच्या फांदीवर चिवचिव चाललेली. पारूच्या नजरेनं त्या चिवचिव आवाजाचा वेध घेतला. एका फांदीवर चिमणी आपल्या दोन पिल्लांना इवल्याशा चोचीनं घास भरवीत होती. ते दृश्य बघून पारूचं आईचं हृदय गलबलून आलं. तिला आपली तीन पोरं आठवली. भुकेनं व्याकुळ झालेली पोरं तिच्या नजरेसमोरून तरळून गेली. तसं ती स्वतःचं दुःख वेदना विसरली. तिनं वर आभाळाकडं पाहिलं. सूर्य डोक्यावरून मावळतीकडे झुकला होता. ती मनाशीच म्हणाली, बराच वकूत झालाय, पोरं वाटेवर डोळं लावून बसली असतील. असं म्हणून ती उठली आणि डोक्यावर पाटी घेऊन पुन्हा पानंद तुडवत निघाली. पारू मातंग वस्तीत शिरली. उन्हाच्या तिरपीनं वस्ती शांत झाली होती. पारू आपल्या घरासमोर आली तर चौकटीत घराच्या उंबरट्यावर येशा काळासारखा तिच्या वाटेकडेच डोळं लावून बसलेला. त्याच्या शेजारी तिन्ही पोरंही पारूचीच वाट पाहत बसलेली, अगदी त्या चिमणीच्या पिल्लांसारखी. आता येशाची सकाळची नशा उतरली होती, तरीही पारूला त्याचा तिरस्कार वाटला. पारू दारात येताच येशा उंबरट्यावरून उठला. पुढं जात पारूला म्हणाला, चुकी झाली माझी. पारूला आश्चर्याचा एक सुखद धक्का बसला. पुन्हा येशाच म्हणाला, सकाळच्यानं पोरं भुक्कावल्या ती, आणि इकडं पाठी जळान जळून तरी गिरणीत आणतो जातो. तो तरी किती राबायचंस. या येशाच्या बोलण्यानं पारू आणखी सुखावली. तिलाही मरणाचा कंटाळा आलेला. येशानं तिच्या डोकीवरच्या ज्वारी भरल्या पाटीला हात घातला. तिनंही ती पाटी येशाच्या डोक्यावर सरकवली, पण ती येशाशी काहीच न बोलता घरात गेली. का कोणास ठाऊक, पण तिला येशाचं वागणं सकाळपेक्षा बरं वाटलं. ती मनाशीच म्हणाली, किती झालं तरी नवराच आहे. घरात जाऊन पारून पुन्हा एकदा पोरांच्या तोंडावर मायेनं हात फिरवला. त्यानं म्हणाली, जरासा कड मारा, ते आत्ताच दळून पीठ घेऊन येतील, लगेच भाकरी करते बघा. असं म्हणून ती चुलीजवळ गेली. चुलीतली राख काढून चुलीत जळान घातलं आणि जेवणाच्या तयारीला लागली. असाच काही वेळ सरला. तास दोन तास निघून गेले. दळण आणायला गेला येशा परतला नव्हता.
भुकेनं कासावीस झालेली पोरं घरातच उघड्या जमिनीवर कलांडली. त्यांचा डोळा लागला. दिवस मावळून अंधार पडला. पारू हतबल झाली. तिनं कसा तरी चुली शेजारच्या ठावक्यावरचा रॉकेलचा दिवा लावला. दिवा लावून ती तशीच पाठीमागे सरकली आणि चुलीजवळच भिंतीला पाठ लावून मेल्यासारखी बसली.
त्याचवेळी भेलकाडणारा येशा एकदम घरात आला. त्याच्याबरोबर दारूचा उग्र आंबट दर्प सगळ्या घर भरून दरवळला. पारू अवाक झाली. जाग्यावरच अंगातलं बळ गेल्यासारखं मुरून बसली. येशाच्या हातात ज्वारीची रिकामी पाटी होती. ती पाटी पारू पुढे हलवीत येशा म्हणाला, सकाळपासनं उपाशी हायसा ना हं, खावा दाबून. असं म्हणून येशानं हातातली मोकळी पाटी पारूच्या दिशेनं भिरकावली. ती गर गर पारूच्या पुढ्यात फिरली. जणू तिच्या डोक्यावरचा आभाळच तिच्या भोवती फिरला. तिच्या डोळ्यांपुढं अंधारी आली. त्या क्षणी तिच्या कानात दुपारचे भीम्याचे शब्द घुमले. जाऊ दे धने, लय घाई करू नका. पाखरू कुठं जातंय? पोटासाठी फिरून पुन्हा इथंच येईल. या शब्दांनी पारूला हुंदका फुटला. तो हुंदका दाबून तिनं आपले दोन्ही हात कानावर गच्च धरले. तिच्या डोळ्यांसमोर दाटलेल्या अंधारात तिच्या आयुष्याचा वनवा झाला. ती वनव्याची आग तिचं जीवन जाळत निघाली. त्या आगीतच हुंदके देत ती जमिनीवर पालथी पडली आणि बेदरकार येशा घरात आला तसाच बाहेर निघून गेला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
अरे बापरे, फराहाल. अरे बापरे, चालूच होते यार. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.